Hey guys, welcome to my channel. मी प्राची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हाय, मी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते, जसं की फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल, मेकअप आणि ट्रॅव्हल. तुम्हाला जर या कॉन्टेंटमध्ये थोडासा जरी इंटरेस्ट असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आजचा विषय आहे hair care routine. येस, आज जणींचे मेसेज आले होते की तू तुझे hair care routine बद्दल सांग, तू काय वापरतेस, कुठला शॅम्पू वापरतेस. सो मी पहिलेच तुम्हाला क्लिअर करायचं की माझं hair care routine खूप जास्त फॅन्सी नाही आहे किंवा मी रोजच्या रोज ऑइलिंग करते वगैरे असंही नाही आहे. खूप साधं, सिम्पल आणि सोबर hair care routine आहे, जे माझ्या केसांना सूट करतं, जे मला छान वाटतं तेच मी वापरते. सो मी काय काय वापरते, कसं कसं वापरते, आता मी करंट शॅम्पू कुठला वापरते, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आता शेअर करणार आहे. प्लस काही टिप्स आणि काही ट्रिक्स सांगणार आहे, ज्याच्यामध्ये काही होम रेमेडीज असेल, तुम्हाला काही कन्सर्न असेल, hair's ला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते होम रेमेडीज सुद्धा वापरू शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. टिप नंबर वन, समजा जर तुम्हाला खूप जास्त ड्राय स्किनचा प्रॉब्लेम आहे आणि खूप जास्त डॅन्ड्रफ आहे तुमच्या hair's मध्ये आणि तो अक्षरशः पडतोय तुमच्या खांद्यावरती, तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही रात्रभर ऑइलिंग करू शकता तुमच्या hair's ना. आणि ज्यांची स्किन ऑलरेडी ऑइली आहे, जसं की माझी, सो तुम्ही जर रात्रीपासून कंटिन्युअसली ऑइलिंग करत राहिलात ना, तर ते जे डोक्याचं तेल आहे ना ते तुमच्या स्किनवरती उतरून तुम्हाला पिंपल्स आणि ॲक्नेचा प्रॉब्लेम जास्त होऊ शकतो आणि कोंडाचा प्रॉब्लेम सुद्धा जास्त होऊ शकतो. म्हणून ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी ओव्हरनाईट जर तुम्ही ऑइलिंग केलं केसांना तर बेस्ट आहे. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी एक तासासाठी मॅक्स टू मॅक्स तुमच्या केसांवरती छान ऑइलने मसाज करा, जसं मी आज तुम्हाला दाखवते, जसं माझं रुटीन आहे. मी छान असं एक तास आधी माझ्या केसांना ऑइलिंग करते आणि ते छान बांधून ठेवते आणि एक तासानंतर जो कुठला तुमचा फेवरेट शॅम्पू असेल त्याने तुम्ही तुमचे hair's वॉश करू शकता. ऑइलिंगचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. समजा तुम्हाला काही कन्सर्न असतील, जसं काही जणांना केस गळण्याचा प्रॉब्लेम असतो, काही जणांचे केस खूप पातळ असतात, काही जणांना कोंड्याचा खूप प्रॉब्लेम असतो, तर अशा गोष्टींमध्ये समजा जर तुम्हाला डॅन्ड्रफचा खूप जास्त त्रास आहे तर मी तुम्हाला सजेस्ट करीन की कोकोनट ऑइल की कोकोनट ऑइल जे तुम्ही घेताय त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस टाका, थोडासा, जास्त पण नाही, दोन ते चार थेंब तुम्ही त्याच्यात मिक्स करा आणि ते ऑइल तुम्ही तुमच्या केसांना लावा. तुमचा जो कोंडाचा जो प्रॉब्लेम आहे, जो डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे तो बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. सेकंड गोष्ट, जर अजून तुम्हाला समजा लिंबाचा वापर करायचा नसेल, तुम्हाला लिंबू थोडं हार्श वाटत असेल तुमच्या स्किनला, तर तुम्ही ॲलोवेरा जेल सुद्धा यूज करू शकता. मार्केटमध्ये आयुर्वेदिक खूप सारे ॲलोवेरा जेल्स तुम्हाला अवेलेबल आहेत. तुम्ही ते ॲलोवेरा जेलचा एक स्कूप त्या कोकोनट ऑइलमध्ये मिक्स करा आणि ते सुद्धा तुम्ही तुमच्या केसांवरती लावू शकता. ही होती आपली home remedy number one. Home remedy number two, समजा जर तुमचे केस त्यांना ग्रोथ नसेल, काही जणांची ग्रोथ खूप स्लो असते, खूप वेळानंतर होते, सो त्यांच्यासाठी कॅस्टर ऑइल बेस्ट आहे किंवा आल्मंड ऑइल सुद्धा बेस्ट आहे. पण मी जास्त करून कॅस्टर ऑइल, एरंडेल एरंड एरंडेल म्हणतात त्याला, सो कॅस्टर ऑइल आणि तुमचं कोकोनट ऑइल हे दोन्ही तुम्ही मिक्स करा आणि त्याचा मसाज तुम्ही hair's ना द्या. बेस्ट रिझल्ट येतो, तुमची ग्रोथ थोडी फास्ट होते. प्लस तुम्ही जर ते बुवयांना सुद्धा लावलात आणि तुमच्या लॅशेसना लावलात तरी सुद्धा तुमची हेअर ग्रोथ बऱ्यापैकी ठीक होते, असा माझा एक्सपिरियन्स आहे. सो तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंगली तुम्ही सुद्धा ते यूज करू शकता. होम रेमेडी नंबर तीन आहे आपल्याकडे. ती जर तुमचे केस खूप जास्त पातळ आहेत, वीक आहेत आणि खूप लवकर तुटतात आणि केस गळण्याचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे, तर तुम्ही कोकोनट ऑइल घ्या एका पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये तो जो ओनियन आहे तो बारीक चिरून फ्राय करून घ्या आणि थोडासा जास्त फ्राय करून त्याला असं चॉकलेट ब्राउनी, थोडासा काळपट रंग येईपर्यंत फ्राय करा आणि ते जे तेल आहे ते तुम्ही गाळून घ्या आणि गाळल्यानंतर तो थोडं थंड होऊन झाल्यावर ते जे ऑइल आहे ते सुद्धा तुम्ही वीकली बेसिसवरती सुद्धा लावू शकता. त्याने सुद्धा तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळतात.
मस्त अशी चंपी झाल्यावरती मी माझे हेअर वॉश करते. सध्या मी हा नाईलचा शॅम्पू यूज करते. खूप बेसिक शॅम्पू आहे, व्हॉल्यूम एन्हान्सर आहे आणि सगळ्यात छान आणि सटल शॅम्पू वाटला मला. मे बी मी ह्याचं सेकंड पॅच सुद्धा परचेस करणार आहे. ह्याच्यात रिठा आहे आणि ब्लॅकबेरी आहे आणि मी जेव्हापासून माझ्या केसांवरती हा अप्लाय केला माझे केस मला स्मूथ आणि सॉफ्ट वाटत आहेत. सो म्हणून मी हा कंटिन्यू करते सध्याच्या कंडिशनमध्ये. नेक्स्ट मी कंडिशनर वापरतेच वापरते, काहीही झालं तरी hair's ना कंडिशनिंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी लोरियलचं कंडिशनर नेहमी यूज करते. हे थोडेफार बदलत असतात पण सध्या मी जो रेडवाला आहे तो यूज करते. आणि लास्टली मी हेअर सिरम यूज करते. सो ते हे लोरियलचं हेअर सिरम माझं सगळ्यात जास्त फेवरेट आहे. मी बऱ्यापैकी दोन बॉटल याच्या संपवलेल्या आहेत. आफ्टर वॉश सुद्धा मी लावते किंवा कधी कधी नॉर्मली मला जर काही हेअर स्टायलिंग करायची असेल तरी सुद्धा मी वापरते. सो ही जी स्टेप आहे नेक्स्ट ती ऑप्शनल आहे. मी बहुतेक वेळा पंधरा दिवसातून एकदा तरी माझे हेअर ट्रिम करते. सो जे समोरचे फ्लिप्स असतात किंवा थोडेफार तुम्हाला काही हेअर स्टायलिंग करायची असेल तर ती तुमची सेट राहते. सो त्याच्यासाठी मी पंधरा दिवसातून एकदा किंवा कधी कधी महिन्यातून एकदा मी केस ट्रिम करून घेते. ट्रिमिंगचा माझा पूर्ण एक व्हिडिओ आहे जो माझ्या चॅनलवरती ऑलरेडी लाईव्ह आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तोही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यानंतर मी ब्लो ड्राय करून घेते माझे पूर्ण hair's, कारण ओले केस कंटिन्यू ठेवायचे नसतात म्हणून. आणि थोडे ब्लो ड्राय झाल्यावरती जेव्हा अगदी थोडंसं मॉइश्चर जेव्हा केसांमध्ये असतं तेव्हा मी माझ्याकडे हा जो स्ट्रेटनिंग ब्रश आहे तो मी माझ्या पूर्ण केसांवरती फिरवून घेते. बाय the way, he step सुद्धा कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण मी ही स्टेप फॉलो करते. सो जेव्हा केस धुतल्या धुतल्या आपण जेव्हा सेट करून घेतो तेव्हा मला असं वाटतं की परत केस धुवेपर्यंत तुमचे केस बऱ्यापैकी सेट राहतात. सो म्हणून ही जी स्टेप आहे ती मी नेहमी कंटिन्यू करते. जसा मला टाइम मिळेल त्याच्यावरती डिपेंड आहे. असं नाहीये की मी प्रत्येक वेळेस मला इतका टाइम मिळतो की मी सगळं सेट वगैरे करत बसेन, बट जसं जसं टाइम मिळतो किंवा रविवारचा असेल किंवा कधी सुट्टीचा दिवस असेल तर मी ह्या स्टेप्स नक्की फॉलो करते आणि माझे जे केस आहेत त्यांचा व्हॉल्यूम मी इंटॅक्ट ठेवते आणि माझे जे hair's आहेत ते कसे छान दिसतील त्याच्याकडे जास्त लक्ष देते. सो ह्या होत्या माझ्या सगळ्या स्टेप्स ज्या मी फॉलो करते जेव्हा मला टाइम असतो तेव्हा. तुम्ही बघू शकता जे hair's आहेत ते बऱ्यापैकी सेट वाटतात. खालच्या साईडला ते अजूनही थोडे दमट आहेत कारण मी त्याला एकदम कडक असं स्ट्रेटनिंग नाही केलेलं किंवा एकदमच असं ब्लो ड्राय केलेलं नाहीये. थोड्या वेळाने हे नॅचरली सुकतील. सो खाली थोडे वेवी आणि वरच्या साईडला थोडे स्ट्रेटनर स्ट्रेटनिंग असे माझे hair's असतात ते दिसतात.
सो हे होतं माझं simple hair care routine. तुम्ही बघितलं असेल की मी खूप जास्त ऑइलिंग केसांना करत नाही because माझी स्किन ऑलरेडी खूप ऑइली आहे. जर तुमची ड्राय असेल तर तुम्ही दोन तीन वेळा ऑइलिंग करू शकता. मी शॅम्पू सुद्धा रॅन्डम यूज करते, जो जो ज्या ज्या वातावरणाला सूट करतोय, आत्ताच्या क्लायमेट प्रमाणे माझ्या केसांना जी गोष्ट सूट करते तीच मी यूज करते. होप तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.